नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आषाढी एकादशी अतिशय जवळ आलेली आहे. आपण सगळेच जण पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये रंगून जाणार आहोत. आपल्या महाराष्ट्राला संतांची परंपरा मोठी जुनी आहे. संतांनी समाज प्रबोधनाच्या उद्देशाने तसंच अंधश्रद्धा निर्मूलनासाठी, त्याचप्रमाणे खरी भक्ती काय आहे हे समजावून सांगण्यासाठी आणि अध्यात्म सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आपल्या काव्यातून समाजप्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अनेक काव्यप्रकारांचा आधार घेऊन काव्यप्रकारांची निर्मिती करून संतांनी सर्वसामान्य लोकांना भक्ती कशी करावी हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. यात त्यांनी अत्यंत सोपी आणि सरळ अशी उदाहरणं दिली. तुम्ही तुमची कामं करत असताना सुद्धा अतिशय मनापासून भक्ती करू शकता आणि हा अत्यंत प्रभावी मार्ग आहे देवापर्यंत पोचण्याचा, हे संतांनीच लोकांना पटवून दिलं. अभंग हा काव्यप्रकार अत्यंत प्रभावी ठरला. इतकी वर्ष होऊनसुद्धा आपण अत्यंत मनोभावे हे सगळे अभंग गात असतो, ऐकत असतो आणि सादर करत असतो. मग हे अभंग म्हणजे नक्की काय ते आपण आज बघणार आहोत. अभंग हा प्राचीन मराठी साहित्यात विकसित झालेला विशेष काव्यप्रकार आहे. तसेच अभंग हे एक अक्षरवृत्त किंवा छंदाचा प्रकार आहे. काव्यप्रकार म्हणून प्रामुख्याने आध्यात्मिक आशयाच्या अभिव्यक्तीसाठी वारकरी संप्रदायातील संतांनी या काव्यप्रकाराचा व छंदाचा प्रथम उपयोग केला. संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ इत्यादी संतांचे विठ्ठल भक्तीवर काव्य, विठ्ठल भक्तीवर आधारित काव्य प्रामुख्याने अभंग या स्वरूपामध्ये आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. छंद म्हणून अभंगाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक मोठा अभंग, दुसरा लहान अभंग. मोठ्या अभंगात प्रत्येक चरणाचे चार खंड पडतात. पहिल्या तीन खंडात प्रत्येकी सहा अक्षरे असतात, तर शेवटच्या खंडात चार अक्षरे असतात. दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणखंडाच्या शेवटी यमक जुळवलेले असते, तर शेवटचा खंड चरणाला पूर्णत्व देणारा असतो. हे सगळेच अभंग आपल्या मनाच्या अतिशय जवळ आहेत. असाच एक सुंदर अभंग आपण ऐकूया.
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले सुखावले, आवडे हे रूप गोजिरे सगुण. आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा पांडुरंगा, आवडे रूप गोजिरे सगुण. वाचावले मन लागली से गोडी, ते जीवेन सोडी, ऐसे झाले ऐसे झाले, आवडे रूप गोजिरे सगुण. तुका म्हणे आम्ही मागावे लढी वाळी, पुरवावी आळी, माय बाप माय बाप, आवडे रूप गोजिरे सगुण. पाहता लोचन सुखावले सुखावले, आवडे रूप रूप गोजिरे सगुण, गोजिरे सगुण, गोजिरे सगुण.